काय पोरा नीट चल रे. एक ते आधीच एवढं चिखल आहे इड.
अरे खाली पाय काय.
अरे खाली किडका नाटका पाच, चला चला.
अरे आवरा, पाय उचला.
आवले पाय दुखायला लागले मावाले.
मग आता काय कडाव घेऊ का तुम्हाला?
घ्या बरं.
टाइम किती झालाय, पाऊस फुटलाय वरती. तुम्हाला म्हटलं होतं दोन चार दिवसानं जाऊ, पण तुम्हाला काय दमधीरच नाही.
अहो मा बहिणीच्या लग्नाला सहा वर्ष झाले. सहा वर्षापासून त्यांना पोरसार होत नव्हतं. आता नवसानी झालं एकूण ते एक पोर तिला. हा, आणि त्याच्यातही तुम्ही गाणं करता का तिच्यापर्यंत जायला?
अगं झालंय, लोकांना कधी दोन वर्षात होत्या, कधी पाच वर्षात होत्या, कोणाला दहा वर्षांनी होत्या, तो विषय वेगळा आहे. पण आता आपले कामं चालू आहे, पाण्या पावसाचे दिवस आहे, गेलो असतो दोन चार दिवसांनी. तुला लगेच फोन नाही आला तर लगेच चला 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 चला, मा बहिणीला पोरगं झालं, मा बहिणीला पोरगं झालं. अगं टाइम टेबल राहतो कोणत्या गोष्टीचा. हा
अहो पण आता एवढं नवसानी झालंय ते पोर, मग नको जायला पाहायला.
बरं चला, पाय उचला, चला पटपट.
काय इकडे काय लावले?
हे ही कोबी.
कुबी आहे?
हा ही कोबी
न्यायची तोडून.
अजून बारीक असेल ती, लोक गागतील ना आपल्याला, ते काय आपली काय.
आणि इकडे कोणाचा ऊस आहे हा?
हा पावसाचा ऊस आहे आणि आता सुन्याचा कोबू आहे हा.
हा का?
हा
आणि त्या साईडला काय लावले ज्वारी?
सोयाबीन लावेल इकडं.
हा का?
हा हे घर पाय ना किती जुने. हा
हा ना, लय जुने आहे ना हे घर.
हायला इथं कुणीच राहत नाही वाटतं बरं का.
कोणाचं आहे हे घर?
त्या मधू बाबाचं आहे.
ते आता सगळे गावात गेले ना राहायला.
हा सगळे गावात गेले राहायला आता.
पण आता कोणच नाही राहते तर गडी बिडी कोणी नाही राहते वाटत.
हा ते पाय ना किती पडकं झालंय ते. त्या कावला होतं गवत, झाडं उगले पार आहे ना.
हा ना, ते कावल्यावर काच झाड आहे हो
ते गुलतुऱ्याचं झाड आहे वाटतं आहे ना.
बाई.
हा गुलतुराचे.
इकडं कोणी नाही राहत, इकडं भूत बंगल्यासारखं झालं या बंगला.
<laughs> बुद्ध बांगला. हा हम्म
हा
पप्पा, मला आंबा तोडत नाही.
हा आंबा आता आपल्याकडे वेळ आहे का, ते वरती पार. हा
हो लय भारी आंबे आले हो. हा ना, आंबे किती भारी, कलमी आंबा आहे.
तुझा हात पुरता काय बरं तिकडं खाली आता असेल तर तोड.
अहो खाली एकही दिसा ना, सगळे वरती शेंड्याला.
मग आता आपल्याला वेळ झालाय जायला. हा
नाही, मला खायचं
तुला आहे ना गुरुवारी बाजारातून घेऊन देतो एक किलो.
नाही.
अरे इथं कोणाचे ते कोणी गागलं मग काय करायचं? हा
एक दोनच तोडून द्या.
तिथं खाली आहे का पाय बरं, खाली असेल तर तोड.
अहो पप्पा खाली नाही वरतीच आहे.
वरतीच आहे.
हा
झाडावर चढावं लागल.
अरे अरे वरती झाड तोडावं लागेल ते.
तुला खायचीच आहे का रे? थांबा हो, तिकडे खाली पडेल असं नाही एखादा पाहते.
हा पाय
ए, मम्मी!
काय रे? हो
सापा पाय दिला असता तू आता.
होय, पाय किती डेंजर आहे तो साप.
हो तो जाणलाय तो साप.
जाणलाय?
हा.
आणि किती पिल्ले दिले त्यांनी?
अहो किती काय माहिती, मोजरे आरव किती
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
हाय इकडं वय.
ए?
बैलेली मार काय बाई, आता मारला असत.
हा ना, त्या बैलाला ते काय करू नाही राहिलं.
हा आणि किती शांत बसले पिल्ल.
हा किती, हा ना, किती डेंजर आहे ते. हो रो बाबो,
अहो मी मोबाईल मध्ये पाहिला होता, एकदा जाणले ना तर ते पिल्ल इकडे तिकडे पळाते, हे ते एकदम शांत बसले.
बरं झालं तुझा पाय नाही ना पाडला.
हा ना.
हा, नाही तर तो बहिणीला पोर पायचा कार्यक्रम राहून गेला असता. हा, तोच कार्यक्रम झाला असता इथं.
हा मीच वर गेले असते मग काय.
का रे आरव, बरं झालं आरवचं लक्ष गेलं.
हम्म.
हा, कसं काय लक्ष गेलं रे तो आलं?
बाई
मी ना इकडे जात होतो खाली पाहत पाहत, तेवढं ते दिसलं.
हा. हा,
मी मम्मीला असा हात घेऊन इकडे वडलो, आता तिने पाय दिला असता.
अरे बापरे, लयच डेंजर आहे रे.
कोणत्या जातीचा आहे बाप्पा?
गोनच जातीचा लय विषय आहे बरं का हा साप.
लय हुशारी का?
हा
तुम्ही इकडे वा, नाही तर चावण तो साप.
होय, चला लवकर, आप आपण चला इथून निघा लवकर, पटपट निघा, पटपट पटपट पट पटपट पट निघा.
तुम्हाला मी आधीच सांगितलं होतं या रस्त्याला नका आणू म्हणून.
चला लवकर, पळा पटपट पळ पळा पटपट पट.
चल चल लवकर पळ पळ पळ.